दिंडोरी खासदार भास्कर भगरे यांची रोहित बागुल यांच्या कुटुंबियांना भेट. चणकापूर शाळेतील हलगर्जीपणाने रोहितचा बळी, खासदार भगरे सरले येथे कुटुंबियांच्या भेटीस. चणकापूर तालुका कळवण येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत आठ सप्टेंबर रोजी तिसरीतील विद्यार्थी रोहित बागुल वय नऊ वर्ष याचा शाळेच्या भोंगळ कारभारामुळे मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी रोहितच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे दुःख हलके करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी खासदार भगरे यांनी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश व आदिवासी उपायुक्त पावरा यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच रोहित बागुल यांच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. या भेटीत काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, बबन कोल्हे, विश्वास गायकवाड, योगेश दळवी आदींची उपस्थिती होती. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.